श्री स्वामी समर्थ. तर बघा की सिहोरचं दर्शन खूप चांगल्या पद्धतीने पार पडलं आणि त्याच्यानंतर आम्ही आलो आहे ओंकारेश्वर दर्शनासाठी. आता इथं यायला आम्हाला सहा वाजले होते, म्हणजे बऱ्यापैकी उशीर झालेला होता आणि त्याच्यानंतर गर्दी पण खूप होती. बघा इथे गाड्या वगैरे भरपूर होत्या आणि सर्वांना नर्मदेमध्ये आंघोळी देखील करायच्या होत्या. म्हणजे आता दर्शनाला जायला आम्हाला बऱ्यापैकी वेळ लागणार होता. आता सगळ्यांनी लवकर आवरलं आणि नर्मदेमध्ये गेले आंघोळीसाठी. आता बघा की नर्मदेमध्ये मुळात म्हणजे मी तर आंघोळ केली नाही, कारण की बऱ्यापैकी थंडी होती.
मी फक्त हातपाय तोंड धुतले आणि त्याच्यानंतर जे सोबत मोठे लोक होते त्यांचे पण पाय धुतले.
आणि ओंकारेश्वरला जाण्यासाठी खूप लोक बघा की बोटिंगने पण जातात. बघा ते समोर मंदिर दिसतंय खूप सुंदर आणि आम्ही मात्र चालत गेलो होतो पुलावरून. तो पूल पण खूप भारी आहे. हे बघा मंदिर आहे ना बऱ्यापैकी वरती आहे, म्हणजे अगदी चांगले सहा सात मजले आपल्याला चढून जायचं असतं आणि तेव्हा मंदिर येतं.
जेव्हा आपण बारीमध्ये दर्शनाला लागतो ना, तर तेव्हा तो पूल खूप सुंदर दिसतो.
बघा की जे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग जे आहे ना, तर ते बारा ज्योतिर्लिंगांपैकीचं चौथं ज्योतिर्लिंग आहे. ओंकारेश्वर महादेव जे आहेत ना, हे स्वयंभू आहे आणि म्हणजे त्यांचा जो डोंगर आहे ना तो अगदी पिंडीच्या आकाराचा आहे. म्हणजे वरती डोंगर आणि त्याच्या म्हणजे बाजूने नर्मदा नदी वाहते. आणि एक महत्त्वाचं काय आहे की जेव्हा आपण ओंकारेश्वरचं दर्शन घेतो ना, तर आपल्याला ममलेश्वरचं दर्शन हे घ्यावंच लागतं, तिथे जवळच आहेत. म्हणजे ह्या एकमेका दोघांशिवाय एकमेकांचे दर्शन हे अपूर्ण आहे. आणि असं म्हणतात की ह्या मंदिरामध्ये दररोज रात्री माता पार्वती आणि भगवान शंकर हे विश्राम करण्यासाठी येतात आणि ते तिथे सारीपाट देखील खेळतात. जो सेवेकरी असतो ना, तर तो तिथे रात्री सारीपाट मांडून ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या ज्या कवड्या असतात ना, तर त्या विस्कटलेल्या असतात. हे बघण्याचा अधिकार फक्त त्या भक्तालाच असतो. आणि बघा की नर्मदेची आरती आता इथे तयारी झालेली होती, नंतर ती नर्मदेची आरती देखील झाली. खूप सुंदर आरती, म्हणजे एवढं प्रसन्न आणि इतकं सुंदर वाटतं. गर्दी बघा भरपूर गर्दी होती, म्हणजे आम्हाला किमान आहे ना ह्या दर्शनासाठी साडेतीन तास लागले. म्हणजे सगळ्यात आम्ही एवढे देव केले ना, तर त्याच्यापैकी सगळ्यात जास्त आम्हाला इथेच वेळ लागला आणि भयानक गर्दी होती. आणि मुळात म्हणजे गर्दी असल्यामुळे ना दोन मिनटंसुद्धा देवासमोर असं थांबू देत नाही. तरी पण म्हणजे आमचं डोकं टेकलं गेलं आणि पुष्कळ झालं, देवासमोर माथा टेकला गेला, म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली. तर ठीक आहे, म्हणजे छान एकंदरीत छान दर्शन झालं. ह्या दर्शनानंतर आम्ही मग ममलेश्वरच्या दर्शनाला पण गेलो आणि खूप सुंदर होतं इथे ना. म्हणजे जे काही ओंकारेश्वर महाराज आहेत ना, आता बघा की तुम्हाला दिसेलच इतकं सुंदर, म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना रूप, जो शृंगार आहे ना तो खूप सुंदर दिसतो. आणि असं म्हणतात की इथे ना जेव्हा शंकर पार्वती रात्री विश्रामासाठी येतात ना, तर इथून ते दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजता उज्जैनला आहे ना ते भस्म आरती घेण्यासाठी जातात. बघा की आता फायनली गाभाऱ्याजवळ म्हणजे आलेलो आहे. आता बघा तुम्ही इतकं सुंदर आहे ना देवाचं, म्हणजे जो शृंगार जे रूप आहे ना अगदी मनात भरतं. देवाला एकदा डोळे भरून जरी बघितलं ना तर खूप भारी वाटतं. बघा इतकं सुंदर. श्री स्वामी समर्थ.